नांदेडची ट्रॅफिक कधीच सुधरत नाही रे भाई. नांदेडमध्ये जेव्हा बघितलं तेव्हा ट्रॅफिक जामच आहे. कुठेही जा traffic jam, traffic jam, traffic jam. चला तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. चला तर मग आजचा ब्लॉग बघूयात. आज आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला नांदेडमध्ये भयानक अशी साठे चौकात ट्रॅफिक जाम झाली होती, जी कमीत कमी अर्धा ते एक तास चालली कंटिन्यू. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघूयात नांदेडमध्ये आज काय काय झालं होतं ते नवीन. इकडं आणते, आम्ही मेहनत करून पडायला आणि तू घ्यायलास काय? इकडं आण रे, तू चड्डीच काढतो बघ. भाऊ पडायला आंबे दुसऱ्याच्या झाडाची. एक तरी पाड की रे, चार मारलास, एकच पडलाय. अच्छा पाडलास का एक? कच्चाच पडलाय वाटायला. तर आज आहे भाई शुक्रवारचा बाजार. आता वाजलेत पाच. तर आता तर दुकानं सुरू झालीत, म्हणजे बाजार सुरू झालाय.
प्रिंटरला अडतीसशे रुपये झाले. प्रिंटरला अडतीसशे रुपये झाले, अडतीसशे.
संध्याकाळी आठ वाजेपर्यंत राहते. आनंदनगरच्या साईडचा आहे.
अरे प्रिंटरला काय अडतीसशे रुपये झाले, अडतीसशे.
चला बघूत पुढे. आपण चालू आता प्रिंटर आणायला, आपलं जे खराब झालं होतं
एक कलर येणार गेला,
जाऊन घेऊयात मग प्रिंटर.
एक कलर येणार गेले, एक कलर.
बघू शकतात हे नांदेडचे कुटाने ट्रॅफिक जाम. या चौकामध्ये तुम्ही बारा महिने, कोणता चौक, साठे चौक ना, साठे चौकामध्ये केव्हाही या, जेव्हा बघितलं तेव्हा ट्रॅफिक जाम. बरेच जण पेशंट असतात, त्यांना पोलीस सोडत नसतात. हा माझा पर्सनल अनुभव आहे, मी सगळ्या पोलीसवाल्यांना म्हणत नाही. काही पोलीसवाले असे आहेत जे फक्त हप्त्यासाठीच थांबतात, ड्युटीचं काही घेणं देणं नाही. समोर चार चार पोलीसवाले आहेत, पण ट्रॅफिक जाम बघू शकतात तुम्ही. आम्ही जाताना सुद्धा ट्रॅफिक होती आणि येताना सुद्धा तशीच ट्रॅफिक आहे. निघेल का आपण दहा मिनिटात तरी?
अरे भाई जोगेंद्र बवंडर ला देगा, बवंडर.
तर बघू शकता मित्रांनो, एक सोडून चार पोलीसवाले आहेत, इथे तीन आणि इथे एक, तरी सुद्धा एवढी ट्रॅफिक जाम आहे भयानक. एकाच ठिकाणी तीन पोलीस कर्मचारी आहेत आणि इकडे सुद्धा एक आहे.
तर बघू शकतात मित्रांनो, पाच पाच पोलीसवाले ट्रॅफिकचे, तरी सुद्धा एवढी ट्रॅफिक जाम आहे. पंधरा ते वीस मिनिटं लागायले ट्रॅफिकमधून निघायला. तर पोलीस प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. बऱ्याच जणांना परेशानी होते एकतर दवाखान्यात या साईडला. चला बघूयात पुढे ब्लॉगमध्ये. तर भाई मी घेतले आता एअरबड्सचं हेडफोन, माझं हरवलं होतं, तर हे घेतलं असेल किती याला प्राईस सांगू शकतात का कोणी? तर याची प्राईस आहे फक्त दोनशे ऐंशी. दिसायला तर असं दिसते की दीड दोन हजाराचं आहे. मागे सुद्धा मी शॉपबद्दल सांगितलं होतं, एकदम स्वस्त आणि मस्त माल भेटते इथे. तर या शॉपचं नाव बघू शकतात, काय नाव आहे, श्री रामदेव मोबाईल शॉपी. तर मस्त एअरबड्स आहेत फक्त दोनशे ऐंशी रुपयामध्ये, एकदम बेस्ट क्वालिटी. श्री रामदेव मोबाईल शॉपी एकदम मस्त मोबाईलचे स्वस्त आणि मस्त ॲसेसरीज भेटतात. बघितलात मित्रांनो, आम्ही एअरबड्स घेतलेत फक्त दोनशे ऐंशी रुपयाला. मार्केटला हजार रुपयाला भेटतात, ते आम्ही फक्त दोनशे ऐंशीमध्ये घेतलेत.
प्राईस करा सांगा.
जर कोणाला घ्यायचे असेल तर नक्की या मोबाईल शॉपीला व्हिजिट द्या.
देणार र, देणार र, देणार त्या भाऊ ते.
चला, देत नाहीत, नाही दिले तरी आम्हाला फोन लावा तुम्ही, आम्ही घेऊन देतो. चलो, सचिन मार्तंडे नाव सांगा आणि एअरबड्स हजार रुपयाचे दोनशे ऐंशीमध्ये घेऊन या.
मला नाव सांग म्हणा मग.
चलो मित्रांनो, आपण हे घेतले ते एअरबड्स, ते पण फक्त दोनशे ऐंशी रुपयाला. चला याचे अनबॉक्सिंग करूयात. तर बघू शकतात एकदम ब्रँडेड वाटत आहेत, बोटचे आहेत दोनशे ऐंशीला. आवाज पण एकदम मस्त आहे, आम्ही बघितलाय. सोबत याच्या काय दिलंय, कॉड कॉड आणि हेडफोन, एअरबड्स आहेत बोट कंपनीचे, फक्त दोनशे ऐंशी रुपयाला.
मोबाईल सामान, दुकानामध्ये सामान.
तर आता चालू आहे आपली रिपेअरिंग भाऊची. काय बसवलं मोबाईलला त्या?
याचं कॉम्बो आहे बॅक पॅनल, बटन, सबबोर्ड.
हम्म.
म्हणजे आता फक्त मदरबोर्ड सोडलं तर बाकी सगळं आहे त्याच्यात.
एवढं काम? आता याला किती पैसे लागले त्या मोबाईलला?
आता आपल्याला लागले याचे सतराशे रुपये, कस्टमर घेतले आपण अडीच हजार रुपये.
तसं ब्लॉगमध्ये तरी म्हणू नको, लोक यायचे नाहीत. <laughs>
अरे मेहनत आहे ना भैया,
हा वो बी आहे, मेहनत बी आहे बाई,
मेहनत आहे ना. लोकांचं काय नाही, पण मेहनत आहे ना माझी.
बरोबर आहे. त्याच्यामध्ये बाकीचे पाचशे सहाशे रुपयाची मेहनत सुद्धा लागते.
खाने के वास्ते
कच्ची कैरी कुठून आणलास? पाडून आणलास की विकत आणलास?
गोल्याच्या गाड्यावरून, गोल्याच्या गाड्यावरून
हा याच्या फ्रीमध्ये आहे की पैसे में?
मेरे गाड़ी से लेके आए तीस रुपए में एक के.
फुकट,
आ जाओ, तीस रुपए में एक के.
अच्छा, तीस रुपयाची एक कैरी.
मी फुकट आणतो.
गोड आहे की पण?
हाय
खाऊन बघू की आता कसे आहे, गोड आहे की आंबट आहे, टेस्ट करू.
खाऊन बघू मग समजेल. ए तुला नाही रे, तू पिवळा आंबा घेतला होतास की पळत पळत जाऊ.
अ, आंबा कसा गोड होता कसा होता ती?
हो.
तो गायब बेटा, चल
गोड होता नव्हता.
बघूत खाऊता.
अच्छा, धुया.
हम्म.
चैनल आज के सलून में अंडा करने वाले हैं.
झाली.
चॅनलला सबस्क्राईब करा मग.
चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें.
हां, मग बराबर.